नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vishwatma social association Vita आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात वितरण शिबिर दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी केमिस्ट भवन विटा येथे आयोजित करण्यात आले आहे. परमेश्वराने मानवाला शरीर खूप सुंदर दिले आहे, परंतु या शरीरामधील एखादा अवयव कमी असला तर खूप त्रास होतो. त्यापैकी पाय किंवा हात नसेल तर अधिकच त्रास होतो. ज्यांना हात नाही अशा काही व्यक्तींना विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात कोपऱ्यापासून तीन इंचापासून पुढे पाच ते सहा इंचापर्यंत ज्यांचे हात कट झाले आहे अशा लोकांना नोंदणी करून बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात पश्चिम महाराष्ट्रातील लाभार्थींना मोफत देण्यात येणार आहेत, अशी माहिती संयोजकांकडून देण्यात आली आहे. हे हात वजनाने हलके, मजबूत आणि दिसायला सुंदर आहेत. याने लेखन, वजन उचलणे इत्यादी दैनंदिन कामे करता येतील. शिबिरात दिल्या जाणाऱ्या हातांची संख्या लिमिटेड असल्यामुळे लवकरात लवकर नोंद करावी. प्रथम नोंद करणाऱ्यास प्राधान्यक्रम दिला जाईल. आपल्या हाताचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि वैयक्तिक संपर्क माहिती व्हॉट्सॲप नंबरवर म्हणजेच पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस या नंबरवर पाठवावी. याद्वारे नोंदणी केली जाईल असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.